गणपती बाप्पा मोरया. आता बरोबर आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, भारत माता की जय, भारत माता की जय. स्वतःसाठी जोरात टाळ्या वाजवायच्या.
या ठिकाणी अ, भाईदास अ, सर आहेत, उमंग अकॅडमीचे संचालक. ठाण्यामध्ये छान अकॅडमी आहे. अ, या ठिकाणी सिद्धिविनायकचे अ, पवार विनायक सर आहेत. या ठिकाणी प्रवीण अ, प्रदीप दळवी सर आहेत, अ, दळवी अकॅडमी घनसोलीची. या ठिकाणी किरण सर आहेत, अजिंक्यतारा या पटनी ग्राउंडवरती प्रॅक्टिस करतात, खूप छान मेहनत घेतात. या ठिकाणी टोळे सर आहेत, या ठिकाणच्या आपलं अ,
रत्नागिरीचा विचारतो किंवा ते लेणीमध्ये विचारतो तो किती मंदिर आहे आणि त्यातले प्रश्न म्हणजे कसं आहे, दोन चार.
इसका टाइम बता, इसका टाइम बता.
ये ये इकडे इकडे. बस बस, खाली बस. झोपू नको, पाठीवर झोपू नको.
चले प्रत्येक.
शाबास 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 शाबास, ठीक आहे, ठीक.
शूट नाही बसलं बरोबर.
मस्त रे, मस्त रे. खेच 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 रे. खेच. चला तिकडे जा. चिप काढायची, आपापली चिप काढायची, तिथं सरांना जमा करायची. चिप काढा चला. शाबास.
ओढ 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 सरळ ओढ ओढ, थांबायचं नाही अजिबात. ओढ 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 ओढ. नाही, घाण केली शेवट शेवट. अजून शेवटी कमी पडायचं नाही. तुम्ही शेवटला का थांबतात रे? अरे वा, मस्त.
चल फास्ट. ओम, पटकन चालू कर, चालू कर. पुढे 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 पुढे. चल पुढं, चल पुढं, चल पुढं. मस्त.
शाबास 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 शाबास
हा, चल पुढं, चल पुढं, चल पुढं, चल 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 चल. ए मावशी पुढे. ए ताई, चल पाच, चल पाच, चल पाच. पुढं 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 पुढं.
शाबास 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 शाबास.
कडक.
कडक.
पुढं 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 पुढं. पडू नको, पडू पडू नको, पडू नको.
चल चल, क्रॉस कर, क्रॉस कर.
पुढं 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 पुढं.
शाबास, क्रॉस कर, क्रॉस कर, क्रॉस कर, क्रॉस कर, क्रॉस कर, क्रॉस कर, फास्ट. हा ठीक आहे, चला.
अरे, एवढी खतरनाक मी डिटेल निवडली,
खेच खेच.
एवढी खतरनाक डिटेल. पुढं पुढं. हा, कडक.
मस्त मस्त.
ए ताई, कवर कर. चल बाय, चल बाय, पुढं पुढं पुढं.
खेच.
बस.
अगं बाई,
हा. ते मग आपल्या डिटेल नाही.
जबरदस्त जबरदस्त जबरदस्त.
ए झालं सुरू. एक झाली पण डिटेल, एक डिटेल झाली.
हा झालं झालं.
पार्लेजी मेरे पासला.
पेपर येते.
पुढे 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 पुढे, चल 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 चल, पुढे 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 पुढे. मस्त मस्त. एक साईडला, एक साईडला घे, एक साईडला उभे राहा.
अंबरनाथचे पण आलेत ना?
हा आल. पुढे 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 पुढे. पास पास पास.
हा, असा क्रॉस करूनच थांबायचं.
अच्छा, काहीतरी शिकवलं बाबा मी.
मस्त मस्त.
लय प्रवचन दिलं त्यांना. ओम मस्त. काटे जाऊ नका पोरांनो, इकडे थांबा, इकडे थांबा, काटे लागतील यांना.
पॅक काढून सिक्वेन्स नुसार सिक्वेन्स नुसार दहा दहा द्या.
हा हा थांब ना, इथेच थांबा, इथेच थांबा सगळे. ए चल वड. मस्त. इथं इकडे इकडे. ए पळ. हा हा लगेच घेत थांबा, एवढा होऊ दे बघ. ए ती काढा काढा, एक नंबर दोन नंबर गोळा कर बघ.
सांभाळून सांभाळून. चला चला चला, पुढे पुढे निघा.
चल मस्त पळली, मस्त पळली. ये ये ये, इथं इथं.
चल चल.
मस्त मस्त मस्त. ए वर चल. ए काढा एक मिनिट, थांबू नका, लगेच काढा. ए गुडघ्यावर हात देऊन थांब नको, मांड्याकच बस लगेच.
ओ त्यांना थोडा गॅप द्यायला सांगा बरं. त्यांना गॅप द्यायला, नाहीतर
ए पळ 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 ना, पळ थोडं राहिले पळ. ए चिपा काढा, चिपा काढा. ए चला इकडे इकडे इकडे. ए इकडे सगळे सगळे इकडे. ए पळ जोरात, पुढे वाकून पुढे वाकून दे.
पुढं सर, पुढं सर का पुढं फास्ट करा.
मस्त.
एक नंबर पळाली पोरगी. हा.
पुढे एक स्कॅनर लावलाय, त्याच्या एंड होते, पण एंड करताना त्याच्या पुढं एंडची लाईन जे सेम लाईन आपली थोडीशी पुढे आहे, थोडंसं पुढे जाऊन हे करा, एंड करा. आणि मध्ये थांबू नका. फक्त अर्धा घंटा तरी मारता कधी कधी
इंचार्ज कोण आहे? तुमची तयारी आहे पूर्ण? ठीक आहे. नऊ नंबर कोण आहे? इंचार्ज कोण आहे?
कशाचा आवाज? बॅटरी जाऊ बॅटरी येत असेल तर लक्ष द्या.
पूजा बनसोडे, पूजा बनसोडे गायब आहे. पूजा बनसोडे.
वाजे.
दळवी सर, दळवी सर, तुमचे डिटेल्स पाठवून द्या इकडे. दळवी सर, दहा नंबर, तुम्ही या किंवा मुलांकडे पाठवून द्या. तुम्ही या किंवा घेऊन या, घेऊन या.